jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शाळेत उशिरा आल्याने दुसरीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीला शिक्षकाने मारहाण केली होती. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी कोपरगाव न्यायालयाच्या आदेशाने सहा वर्षानंतर संबंधित शिक्षकाविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कळसुबाई शिखराच्या पर्वतरांगात पावसाच्या सरी बरसत असल्यामुळे कृष्णावंती नदी आता भरून वाहत आहे. वाकी येथील लघु पाटबंधारे तलाव शुक्रवारी सकाळी सहा वाजता ओव्हरफ्लो झाला. या तलावाच्या भिंतीवरून एकशे सत्त्याण्णव क्युसेकने पाणी नदीपात्रात पडत आहे. जून महिना सरता सरता भंडारदरा पाणलोट क्षेत्राबरोबर कळसुबाई शिखराच्या पर्वतरांगातही पावसाच्या सरी जोर धरू लागल्या. यामुळे प्रवरेची उपनदी म्हणून ओळख असणारी कृष्णावंती नदी वाहू लागली आहे. दधग्नेश्वर शिवालय दहिगावने ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे भावी निमगाव शहर टाकळी येथे स्वागत करण्यात आले. यावेळी सरपंच आबासाहेब काळे यांच्यासह गावातील व परिसरातील भाविकांनी गुरुवर्य सुदामदेवा महाराज व पालखीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. दहिगावने ते पंढरपूर दिंडीचे शुक्रवारी पंढरपूरकडे प्रस्थान झाले. वैकुंठवासी गुरुवर्य कृष्णदेव महाराज काळे यांनी सुरू केलेल्या तसेच वैकुंठवासी गुरुदास नवनाथ महाराज काळे यांनी यशस्वीरित्या जपलेल्या दिंडीचे हे तेवीसवे वर्ष असून दिंडीत पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांच्या संख्येत यंदा लक्षणीय वाढ झाली आहे. संगमनेर शहरात हातगाडीवरून बुड्डीके बालमध्ये रंगपंचमीला वापरल्या जाणारा घातक रसायन रंग मिळवण्यात जात असल्याची बाब काही जागरूक नागरिकांनी उघडकीस आणली. हा रंग खाल्ल्याने मुलांवर गंभीर परिणाम होत असल्याने जमलेल्या नागरिकांनी विक्री बंद करत त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलंय. शहर पोलिसांनी त्याचा संपूर्ण माल जप्त करून त्याच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियमांतर्गत कारवाई केली आहे. कोपरगाव शहरात दारू, मटका, जुगार, ऑनलाईन लॉटरी खुलेआम सुरू असून तो तत्काळ बंद करावा, ठिकठिकाणी धाडसत्र राबवावे आणि या व्यावसायिकांना संरक्षण देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची तातडीने बदली करावी अशी मागणी गुरुवारी तहसील कार्यालयातील खासदार व महसूल अधिकारी यांची ओळख परेड बैठकीत ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. दरम्यान दारू, मटका, जुगार तत्काळ बंद करा असा जोरदार हल्लाबोल यावेळी शिवसैनिकांनी केलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगरचा तारणहार असलेला मुळा धरणाला अखेर विठुराया पावल्याने मान्सून पावसाने धरणाकडे नवीन पाण्याची आवक सुरू झाली. चार हजार क्युसेकने लहित खुर्द येथे मुळा नदी धरणाकडे वाहती असून चोवीस तासानंतर नवीन पाणी धरणात जमा होणार असल्याची माहिती मुळा पाटबंधारे प्रशासनाने दिली आहे. आखेगाव परिसरात चोरट्यांचे प्रमाण वाढले असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे आखेगाव येथे पोलीस चौकी करण्यात यावी, अन्यथा आखेगाव व परिसरातील नागरिक तीव्र आंदोलन करतील, असा इशारा माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदनाद्वारे दिलाय. निवडणुकीत जय पराजय ठरलेला असतो. एका बाजूला बलाढ्य शक्ती आणि दुसऱ्या बाजूला आपण सर्व ज्ञात अज्ञात बांधवांच्या सहकार्याने नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचे शिवधनुष्य पेलवले. अनेक घटकांनी विजयासाठी जीवाची बाजी लावून काम केले, पण यशाने हुलकावणी दिली. ज्या चुका झाल्या त्याचे परिमार्जन करून पुन्हा नव्या उमेदीने इथून पुढच्या निर्माण होणाऱ्या प्रत्येक राजकीय परिस्थितीशी दोन हात करू, असे प्रतिपादन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी केलंय. खोकर येथे शेळ्याच्या कळपावर बिबट्याने हल्ला चढवत एक शेळी जखमी केली तर एक बोकड फस्त केल्याची घटना घडली आहे. सुदैवाने शेळी पालकाने पळ काढल्याने तो बचावलाय. शेळी पालक राजेंद्र अंबादास माकुडे हे चाळीस शेळ्यांचा कळप खोकर शिवारात चारत असताना शेजारील ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक शेळ्यांवर हल्ला केलाय. वनपाल विठ्ठल सानप यांनी घटनास्थळी भेट देत लवकरात लवकर शासकीय भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी सरपंच राजू चक्रनारायण, उपसरपंच दीपक काळे उपस्थित होते. कारेगाव येथे तरुण अनेक दिवसापासून वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींकडे व्यायाम साहित्य मिळावे म्हणून प्रयत्न करत होते. माजी खासदार सुजय विखे यांच्याकडे गावातील तरुणांनी व्यायाम साहित्याची मागणी केली. त्यांचा हा प्रस्ताव विखे यांनी मान्य करून कारेगाव या ठिकाणी व्यायाम साहित्य दिले आहे. व्यायाम साहित्य मिळावे यासाठी सुजय विखे यांच्याकडे ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय घुले, ग्रामपंचायत सदस्य गंगाराम घुले, तंटामुक्ती अध्यक्ष विनायक घुले, जाणता राजा प्रतिष्ठान अध्यक्ष राहुल घुले, राहुल गुंड यांनी पाठपुरावा केला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.